नमस्कार. तुम्ही बायोलॉजिकल क्लॉक किंवा निसर्गाचे घड्याळ हा शब्द कधी ऐकला आहे का? तर आज मी तुम्हाला निसर्गाचे घड्याळ कशा प्रकारे काम करते त्याची माहिती करून देणार आहे. आयुर्वेदानुसार वातदोष, पित्तदोष आणि कफदोष हे तीन दोष वेगवेगळ्या टायमिंगमध्ये कार्यरत असतात. आयुर्वेदानुसार सकाळी 10 ते 2 आणि रात्री 10 ते 2 हा पित्ताचा काळ असतो. तसेच मध्यरात्री 2 ते सकाळी 6 वाजेपर्यंत, तसेच दुपारी 2 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत शरीरामध्ये वातदोष कार्यरत असतो. तसेच सकाळच्या वेळेस 6 ते 10 हा कफाचा काळ असतो आणि सायंकाळी 6 ते 10 या वेळेस देखील शरीरामध्ये कफदोष कार्यरत असतो. आता समजा तुम्हाला जेवण करण्यास जर उशीर होत असेल किंवा तुम्ही उशिरापर्यंत जर जागरण करत असाल तर अशा वेळेस शरीरामध्ये पित्तदोष कार्यरत असल्यामुळे तुम्हाला पित्ताशी संबंधित वेगवेगळ्या स्वरूपाचे त्रास, पोटाशी संबंधित त्रास निश्चितपणे होण्याची शक्यता आहे. तसेच ज्या व्यक्तींना सकाळी लवकर उठण्याची, ब्राह्ममुहूर्तावर उठण्याची सवय आहे त्या व्यक्तींमध्ये बेसिकली मध्यरात्री 2 ते 6 हा वेळ वाताचा असल्यामुळे आतड्यांची पुरस्सरण गती किंवा पेरिस्टाल्सिस मुवमेंट त्या व्यवस्थित असल्यामुळे तुम्ही फक्त सकाळी लवकर उठल्यामुळे तुम्हाला शौचास साफ होऊ शकते. तुमचे बद्धकोष्ठता, मलावष्टंभ किंवा कॉन्स्टिपेशन हे त्रास पूर्णपणे कमी होऊ शकतात आणि पोट साफ झाल्यामुळे तुमचा दिवस उत्साहामध्ये जाऊ शकतो. परंतु काही व्यक्तींना उशिरा उठण्याची सवय असते. काही काही व्यक्ती 8 वाजता, 9 वाजता किंवा लिटरली 10 वाजताही उठतात. तर सकाळी 6 ते 10 हा वेळ कफाचा असल्यामुळे ज्या व्यक्ती उशिरा उठतात त्यांच्यामध्ये कफामुळे जडत्व असणे, अंगाला जडपणा असणे, आळस असणे, डोके जड होणे, कुठलेही काम करावेसे न वाटणे आणि अशा व्यक्तींचा दिवस फक्त सकाळी उशिरा उठल्यामुळे नैराश्यपूर्ण जात असतो.